Shri swami samarth. आज मी तुम्हाला नामस्मरणाचे महत्त्व काय असते ते एका छोट्याशा कथाद्वारे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. पुराण कथामध्ये अशी कथा सांगितली जाते की एक मनुष्य होता आणि त्याला व्यसने होती, चांगल्या सवयी नव्हत्या, आयुष्यभर जास्त वाईटच कामे केली, विचार केला. तो मनुष्य जेव्हा म्हातारा झाला, पूर्ण शरीर आणि मरणाच्या अगदी जवळ आला, तेव्हा त्याच्याजवळ त्याचे असे कोणीही नव्हते. तो स्वतःच जबाबदार होता. त्याच्याजवळ मात्र एक पोपट होता जो त्याने पाळलेला होता बरीच वर्षे. तो त्या पोपटाचा चांगला सांभाळ करीत असे. त्याने पोपटाचे नाव राघव असे ठेवले होते. जेव्हा त्याच्या मरणाचा अंतिम क्षण जवळ आला तेव्हा तो पोपटाला म्हणायला लागला, राघवा, आता मी जाणार आहे. आता तुला खायला कोण देणार? आता तुला पाणी कोण देणार? तुझा आता सांभाळ कोण करणार? असे म्हणत राघवा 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 म्हणत त्याने शेवटी आपला प्राण सोडला. आता या मनुष्याने आयुष्यात बरीच दुष्कर्मे केल्यामुळे याचे नरकात जाणे जवळजवळ निश्चितच होते. त्या मनुष्याने प्राण सोडल्यावर तेथे यमदूत आले त्याला नरकात न्यायला, कारण त्याची दुष्कर्मे होती. पण त्याचवेळी तेथे देवदूतसुद्धा येतात. यमदूत देवदूतांना म्हणतात, तुम्ही येथे कसे काय? देवदूत म्हणतात, आम्ही या मनुष्याला देवलोकात न्यायला आलो आहे. यमदूत म्हणतात, ते कसे काय? ह्या मनुष्याने तर आयुष्यात जास्त दुष्कर्मेच केली आहेत, त्यामुळे हा मनुष्य नरकातच जाईल माझ्याबरोबर. देवदूत म्हणतात, ह्या मनुष्याने मरणाच्या शेवटी काही दिवस आणि मरताना आमच्या देवांचे नाव घेतले, त्यामुळे आमचे देव या मनुष्यावर फारच खुश झाले आहेत, त्यामुळे मला त्यांनी याला देवलोकात घेऊन यायला सांगितले आहे. यमदूत म्हणतात, पण राघव हे नाव तर त्या पोपटाचे होते. देवदूत म्हणतात, राघव असे देवांचे सुद्धा नाव आहे, त्यामुळे ते मला माहीत नाही, या मनुष्याला मी देवलोकात घेऊनच जाणार. अशा प्रकारे आपल्याला या कथाद्वारे असे दिसून येते की नकळतपणे अजाणतेपणे ईश्वराचे नाव घेतले तरी ईश्वर आपल्यावर प्रसन्न होतात, जसे या मनुष्यावर खुश झाले आणि त्याला मुक्ती दिली. तसेच जर आपली स्वामी समर्थ महाराजांचे नाव जर जाणून मुद्दामहून घेतले तर त्यांना ते किती आवडेल. नक्कीच महाराजांना हे आवडेल, कारण ईश्वराचे नामस्मरण करणे हा भक्तिमार्ग सर्वात सोपा आहे, चांगला आहे. आपण महाराजांचे नाव कधीही कोठेही घेऊ शकतो. नामस्मरणाचा महिमा फार मोठा आहे. मी येथे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. आजची ही नामस्मरणाची माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. कृपया लाईक आणि शेअर करा आणि अशाच महाराजांच्या लीला, माहिती, अनुभव ऐकण्यासाठी कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.